Shri Guru Deva Datta. यश पायाशी लोळण घेईल, गुप्तपणे करा ही 15 कामे. रोज सकाळी झोपून उठल्यानंतर आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामामध्ये अडथळे येणार नाहीत. सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दर्शन घ्यायचे, त्यामुळे आपला दिवस चांगला जातो. हातामध्ये गोविंद, सरस्वती आणि लक्ष्मीचा वास असतो. प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. रोज सकाळी उठल्यानंतर पूजा आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये 3 लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींना नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होते. कोणत्या ना कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीचे 3 पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामामध्ये कोणतेही अडथळा येणार नाही. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला 7 फेऱ्या घालाव्यात. या उपायाने देखील आपले कामे पूर्ण होतात. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामामध्ये कोणते अडचण येऊ नये, तर आपल्या घरच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा आणि आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दूध आणि अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीवर जवळ पंचमुखी दिवा लावावा. शंकराला बेलाचे पान अर्पण करावे आणि जल अर्पण करावे. सकाळी उठल्यावर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या कशाने कधी बाहेर पडू नये. पैसा हा पैसाकडे जातो, शाश्वत सत्य आहे. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावे.
असे केल्याने आपल्या कामाधंद्यामध्ये येणारी अडचणी दूर होतील. रोज भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. यामुळे आपले मन प्रसन्न राहते, वाईट बुद्धी निर्माण होत नाही. रोज भगवद्गीतेचे पारायण नक्की करा. बुद्धीला नवी चालना मिळेल. वरील कोणत्याही उपाय श्रद्धा.